शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक शहरात दरोडा व जीवे ठार मारण्यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या सराईत गुन्हेगार मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी यास गुंडाविरोधी पथकाने देशी कट्टा व घातक हत्यारांसह शिताफीने जेरबंद केले. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक शहरात अवैध शस्त्र व पाहिजे आरोपींवर कारवाई करत होते. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी नाशिक रोड परिसरात गस्त घालत असताना संशयास्पद टोयोटा इटिऑस वाहनाचा पाठलाग करण्यात आला. वाहनातून पळून गेलेल्या तिघांपैकी वैभव उबाळे व एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेण्यात आले, तर मुख्य आरोपी मारुती घोरपडे यास 5 फेब्रुवारी रोजी पहाटे अटक करण्यात आली. झडतीत देशी पिस्तल, जिवंत काडतूस, लोखंडी रॉड, कोयता व मोबाईल असा सुमारे 4.42 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीवर नाशिक रोड पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल असून तो तीन गंभीर गुन्ह्यात पाहिजा आहे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.